नमस्कार मंडळी, आज आपण टोमॅटोचा सार कसा बनवायचा याची रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथे मी तीन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. इथे अर्ध वाटी ओले खोबरे किसून घेतले. इथे दहा बारा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, एक चमचा हिरवी बडीशेप. हे सर्व साहित्य जे आहे बडीशेप, लसूण, आले आणि ओलं खोबरं आणि टोमॅटो हे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता आपण पुढचे साहित्य पाहूया. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. इथे एक चमचा धने आणि एक एक चमचा जिरे पावडर. इथे फोडणीसाठी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत आणि इथे जा इथे दोन चमचे मी सांबार मसाला घेतला आहे. इथे हळदी पावडर आहे एक टीस्पून. चला तर मग आपण पुढची तयारी करूया. इथे मी पॅन अगोदरच ठेवला होता गॅसवरती गरम करण्यासाठी. पॅन माझा गरम झाला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते. तेल गरम झाले का ताबडतोब आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो आपण चांगले परतून घेणार आहोत. पाच मिनिटं लागतील टोमॅटो परतायला. त्याच्यातला आंबटपणा थोडासा निघून जाईल, कच्चेपणाही निघून जाईल. आणि त्याच्यावर जरा मी झाकण ठेवते दोन मिनिटासाठी, म्हणजे टोमॅटो थोडेफार आपले गळून निघतील. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवत आहे. प्लेट काढून घेतली मी. हे बघा, टोमॅटो आता आपले थोडेफार शिजले आहेत. आता याला मी काढून घेते. आता आपण पॅनमध्ये लसूण आणि आलं आणि बडीशेप थोडी परतून घेऊया. जास्त नाही परतायची, थोडीशी. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. आता खोबरे घातले आहे मी. त्याला पण असं असं लालसर करायची काही गरज नाही आहे, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आहेत ना आपण, हे बघा टोमॅटो, आलं, लसूण आणि खोबरे जास्त परतलं नाही आहे, फक्त एक एक सेकंद थोडंफार परतून आता मसाला थंड झाल्यावरती आपण वाटून घेणार आहोत. इथे मी पातेलं ठेवलं आहे गरम करण्यासाठी. गॅसची फ्लेम कमीच आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालते. तेल आपल्या गरजेनुसार घ्या. गॅसची फ्लेम मोठी करूया आपण. तेल चांगले गरम झाले की राई जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला. तेल चांगले गरम झाले, आता याच्यात मी राई जिऱ्याची फोडणी देते.
राई आणि जिरे तडकायला लागले. आता याच्यात मी कढीपत्ता घालते. आता याच्यामध्ये आपण कांदा घालूया परतायला. कांदा चांगला आपला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंग होईपर्यंत. कांदा आपला परतून झाला. आता याच्यात मी तीन मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या बारीक चिरून मध्ये, याला पण थोडे परतून घेऊया. आता याच्यात आपण धने जिरे पावडर घालूया. हळद घालूया. मसाला आपला एवढ्यात नाही घालायचा आहे, मसाला आपण लास्टला घाल घालणार आहोत. आता याचा वाटलेला मसाला आहे तो आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये. वाटलेला मसाल्याचा रंग बघा किती छान आला आहे. थोडे मी याच्यावर झाकण ठेवते, जरा तेल सुटून देऊया आपण मसाल्याला. पाच मिनिट जरा झाकण ठेवूया याच्यावरती आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे आपल्याला. झाकण काढून बघूया आपण. मसाला झाला आपला परतून, तेलही सुटले आहे साईडला. आता याच्यात मी हिंग पावडर घालते. मी तेलामध्ये हिंग पावडर नाही घातली कारण ती जळते म्हणून, म्हणून मी हिंग पावडर आता घालत आहे, कारण त्याचा वासही खूप छान येईल. आता याच्यामध्ये आपण वरतून सांबार मसाला घालणार आहोत. दोनच चमचे घेतला आहे मी, तुम्ही कुठलाही मसाला घेऊ शकता. गॅसची फ्लेम मोठी केली. मसाला रंग इतका सुंदर आला आहे, हे बघा किती सुंदर झाली आहे आणि कलरही खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया एक चमचा.
पाणी अजून लागेल तर अजून मी एक ग्लास पाणी घालते. पाणी आपल्या गरजेनुसार घ्या, आपल्या घरच्या व्यक्तींचा अंदाज बघून. आता हा जो मी रसा बनवत आहे हा सहा ते सात माणसांना आरामात पुरू शकतो. तीन टोमॅटो, कांद्याचा तर वापर आपण केलाच नाही आहे, कांदा फक्त आपण फोडणीला घातला आहे. उकळी येऊन देऊ. दहा मिनिटं मी झाकण ठेवते, याला उकळी येऊन देऊया. सात आठ मिनिटं झाली आहेत. सार बघूया आपला झालाय की नाही तो. उकळी पण आली आहे. गॅसची फ्लेम जरा वाढवते मी. सार आपला झाला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये उकडलेले बटाटे जरी टाकलेत ना तुम्ही तरी छान लागेल. किंवा याच्यामध्ये कुठलीही फिश, कुठल्याही प्रकारची फिश म्हणजे बांगडा, रावस, मांदळी, तर फिश करी होऊ शकते आणि खरंच खायला टेस्टी लागते खूप. तुम्ही करून बघा ही रेसिपी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आता याच्यावर मी कोथिंबीर घालते आणि आपण गॅस बंद करूया.